असो, सण असो, त्या सगळ्या दिनविशेषाला, त्या सणाला आपण 14 एप्रिलला जातो, मुंबईला जातो आणि त्याचप्रमाणे नागपूरला जातो. आणि म्हणून शिस्तीने वागणारा समाज जर कोणी निर्माण केला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आत्ताच आत्ता 97व्या अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं आणि संमेलनाचं दृश्यही आपण बघितलेलं आहे की अर्ध्या अधिक खुर्च्या ह्या खाली होत्या, पुस्तकांच्या स्टॉलवर गर्दी कमी होती. पण मंडळी, 14 एप्रिल असो, दसऱ्याचा दिवस असो, बाबासाहेबांची जयंती सोहळा असो किंवा पुण्यतिथी असो, त्या दिवशी आपल्यापैकी सगळा समाज त्या स्थळी जातो आणि तिथून पुस्तकं आपण विकत घेतो. लाखो करोडोची पुस्तकं आपण घरी घेऊन जातो. एवढंच म्हणेल की मरकर किसी इंसान का किरदार नहीं मरता, किसी मुसाफिर का शाहकार नहीं मरता. संविधान अगर जिंदा है दोस्तों, तो संविधान का रचनाकार नहीं मरता. त्या रचनाकाराला वंदन करण्याकरिता मी या ठिकाणी आमंत्रित करते सुप्रसिद्ध पार्श्वगायिका आकांक्षा नगरकर.
त्या व्हॉट्सअपवर जा.
हो, बिलकुल.
व्हॉट्सअप.
भंतेजींचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी आम्हाला इतक्या सुंदर आणि इतक्या छान श्रोत्यांमध्ये बोलवलेलं आहे. मी तर घरचीच आहे तुमच्या. आपल्या कलाकारा ज्या आलेल्या आहेत बाहेरून, त्यांना ऐकण्याचा योग जास्तीत जास्त यावा, त्यामुळे मी तुमच्यापुढे हे एक गीत सादर करते.
इतका खराब पण
पूर्वीच्या काळी, याचा आवाज थोडासा दादा, खूप सुंदर साऊंड आहे. मला असं वाटतं एकदा जोरदार टाळ्या साऊंडसाठी, कारण आमचं मनच लागत नाही जर साऊंड चांगला नाही राहिला तर. इथली व्यवस्था पण खूपच सुंदर आहे. पूर्वीच्या काळी जात्यावर दळण दळायचे आणि दळण दळता दळता ते ओव्या गायचे. तर हे जे गाणं आहे, याच्यातलं एक छोटीशी ओवी मी तुम्हाला ऐकवते आणि मग गाणं ऐकवते. बाबासाहेबांचं गाणं आहे हे. आपण रमाईचं गाणं ऐकलं, आता आपण एक बाबासाहेबांचं गाणं ऐकूया. नजरेत भीम आहे, नजरेत भीम आहे, ओठात भीम आहे, खूप खोल.